नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. सन 1992मध्ये अहमदनगर जिल्ह्यातील अयोध्या येथे जाणाऱ्या तुकडीचे नेतृत्व नगर शहरातील भाजपचे ज्येष्ठ नेते व कार्यकर्ते प्राध्यापक डॉक्टर श्रीधर दरेकर यांनी केले. आज पत्रकार परिषद त्यांनी हे सांगितलं. सध्याला देशामध्ये व परदेशामध्ये सर्वत्र प्रभू श्री रामचंद्र यांच्या मंदिर प्राणप्रतिष्ठेची जय्यत तयारी चालू असल्यानं दरेकर यांनी 20 जानेवारी रोजी पत्रकार परिषद घेऊन अहमदनगर जिल्ह्यातील जे कारसेवक बाबरी मस्जिद पाडण्यासाठी उपस्थित होते त्या उपस्थितांचे नेतृत्व केले असल्याची माहिती त्यांनी दिली.
माजी प्राचार्य डॉक्टर श्रीधर दरेकर. 1992मध्ये कारसेवेचा जो कार्यक्रम भारताचे माजी पंतप्रधान माननीय लालकृष्ण अडवाणी यांच्या आदेशाप्रमाणे त्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. त्या कारसेवेच्या नगर जिल्ह्याच्या पहिल्या तुकडीचं नेतृत्व मी त्या ठिकाणी केलं होतं आणि 500 वर्ष रामजन्मभूमी मुक्ती करण्याचा त्या ठिकाणी जो कार्यक्रम चालू होता त्या कार्यक्रमाची सांगता त्या ठिकाणी 6 डिसेंबर 1992 रोजी झाली. या कार्यक्रमाचं त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये मी प्रत्यक्ष सहभागी होतो. 6 डिसेंबर 1992 रोजी त्या ठिकाणी 500 वर्ष पुराणा जो बाबरी ढाचा होता तो बाबरी ढाचा त्या ठिकाणी हे करून मंदिर बांधण्यासंदर्भामध्ये हे आंदोलन त्या ठिकाणी केलं गेलं. त्या कारसेवेमध्ये आम्ही नगर जिल्ह्याचे, माझ्यासह अहमदनगर जिल्ह्याचे सर्व कारसेवक त्या ठिकाणी सहभागी होते. 6 डिसेंबरला आम्हाला त्या ठिकाणी रामजन्मभूमीवरती प्रत्यक्ष बोलावलं गेलं. 10:30ला त्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या सूचना ऐकूनही कारसेवक ऐकत नव्हते, कंट्रोलच्या बाहेर केलं होतं. त्या ठिकाणी पोलिसांचं सुरक्षा रक्षकांचा मोठा बंदोबस्त होता, त्याची पण तमा न बाळगता, जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी कारसेवक हे सर्व बॅरिकेड्स अडथळे दूर करून त्या ठिकाणी बाबरी ढाच्यावरती गेले आणि त्या ठिकाणी एक एक घुमट हा पाडण्यास सुरुवात केला. पहिला घुमट हा 12 साडेबारा वाजता तुटला, दुसरा घुमट हा 2:30 वाजता तुटला आणि तिसरा घुमट हा साधारणपणे 4:30 वाजता तुटला.
त्यानंतर त्यामध्ये माननीय पंतप्रधान नरसिंहराव यांचे विनय कटे यांना सारखे फोन येत होते, तुम्ही असं काही आत्ताही कृत्य करू नका, परंतु कारसेवक ऐकत नव्हते आणि शेवटी जे व्हायचं ते झालं. आणि त्यानंतर मात्र शेवटी त्यांनी सांगितलं की तुम्ही आता कारसेवकांना जे जे व्हायला पाहिजे नव्हतं पाहिजे ते झालेलं आहे, आता तुम्ही कारसेवकांना ताबडतोब अयोध्येमधून जायला सांगा.
आज तुम्हाला आज कसं वाटतंय मंदिर उभं राहतंय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे सांगा.
त्यानंतर
मंदिर 500 वर्षानंतर उभं राहतंय आज.
या मंदिराच्या उभारणीकरता 500 वर्षे वेगवेगळ्या प्रकारे संघर्ष केला गेला. त्या ठिकाणी 3 लाखापेक्षा जास्त त्या ठिकाणी बांधवांनी त्या ठिकाणी जीवाचं बलिदान केलेलं आहे. आणि त्यानंतर मात्र या सर्व गोष्टीला 6 डिसेंबरला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी यश आलं. त्या ठिकाणी ढाचा पाडल्यानंतर मलवा दूर करून त्या ठिकाणी प्रतिकात्मक स्वरूपामध्ये श्रीरामाचं मंदिर बांधण्याचं, छोटं मंदिर बांधण्याचं काम सुरू झालं. रात्री 12-12:30 काम सुरू झालं. सकाळी 9-10 वाजेपर्यंत मंदिर बांधलं गेलं. आणि त्यानंतर मात्र कारसेवक हे आपल्या परतीच्या प्रवासाला निघले. त्या ठिकाणी 6 तारखेला 5 वाजता कल्याणसिंह यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. रात्री त्या ठिकाणी संपूर्ण उत्तर प्रदेशमध्ये राष्ट्रपती राजवट लागू झाली. त्यानंतर मात्र सर्व कारसेवक हे आपापल्या मार्गाला लागले. आम्ही आमच्या रेल्वेमध्ये बसलो, प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी होती, रेटारेटी करीत बसलो. आम्ही रेल्वेचे सर्व दरवाजे आणि खिडक्या लावून घेतल्या होत्या. मात्र कानपूरमध्ये आमच्या रेल्वेवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी दगडांचा वर्षाव करण्यात आला. काही लोकांना त्या ठिकाणी त्रास झाला, जखमा झाल्या, मात्र आम्ही सुरक्षित राहिलो. आम्ही नगरला पोहोचलो तेव्हा नगरसह भारतामध्ये मोठमोठ्या शहरामध्ये मात्र दंगली उसळल्या होत्या. अनेक ठिकाणी संचारबंदी आणि कर्फ्यू लागू केला होता. आम्ही स्टेशन उतरल्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त होता. पोलिसांनी आम्हाला गाडीमध्ये घेतलं आणि आम्हाला आमच्या घरी सुखरूप सोडलं. अशा प्रकारे हा कारसेवकाचा कारसेवेचा जो प्रत्यक्ष मी घेतलेला अनुभव हा सांगताना मला फार मोठा आनंद वाटतो. आणि या प्रभू रामचंद्राच्या या सेवेमध्ये मी सामील झालो आणि त्यामुळे माझ्या जीवनाचं मला सार्थक झाल्यासारखं वाटतं. जय श्रीराम, जय श्रीराम.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.